नमस्कार, MLA talk show मध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आजच्या आपल्या गेस्ट खूपच स्पेशल आहेत आणि तुम्ही पाहत असाल आणि त्या जेव्हापासून मला भेटल्यात मी वेगळ्या फेजमध्ये आहेत. आता पण बरेच इन्फ्लुएन्सरची मी इंटरव्ह्यू घेतला, पण आजच्या ज्या इन्फ्लुएन्सर आहेत त्या खूप स्पेशल आहेत माझ्यासाठी. तर नमस्कार आजी.
नमस्कार.
आजी, तुमचं नाव सांगा आमच्या व्ह्युअर्सला.
सांगू का?
हो.
सुंदराबाई मोरे, ए, नाही, खंडू मोरे.
हां.
नाही नाही, सुंदरा मोरे.
सुंदराबाई खंडू.
धमकी सुंदराबाई खंडू मोरे, राहणार बावी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
वा, जिल्हा सोलापूर, वा, खूप छान. आजी, तुम्हाला किती मुलं आहेत?
दोन मुलं होती, खरं सांगते.
हम्म.
दोन मुलं होती.
हम्म.
मग आता ते सांगते सांगायचं नसतं, तुला ओळखू येतंय.
हम्म.
मग आता आपली गरिबी होती, पुण्याला गेला.
हम्म. बर.
मला शेती होती, नवरा चाकरी होता आणि पुरीची लग्न झाली म्हणून.
बर.
मग मी त्याच्या मागं कुठे जायची?
बर.
बरं, नाही बी गेली. फोन येतात, आजी ताई ताई बाळा तूच रे, समोर द्यावा तूच रे.
हम्म.
मला करमत नाही. बरं, तो न्यायला ये, मी येतो. मी म्हणलं मला सवड नाही, तुला पैसे लावून देऊ का? मोबाईलमध्ये मला येत नाही, लोकांच्या घरी जाते, ती मोबाईलनं तुला 1000 रुपये लावून देते, तुझं का पसारा ते घेऊन ये, आपलं काही कमी नाही. ते नाही ऐकलं नाही.
हम्म.
नाही ऐकलं तर नाही ऐकू दे. दोन मुलं झाली, ही पोटात होतं आईच्या 3 महिन्यात बाळ जन्मलंय.
हम्म.
आई आजीच्या तकडं होतं. मला काय पटत नाही, कोण जगू शकत नाही. माझा बिजीकाराचा संपायचा खेळ म्हणून मी मोठी केली.
हम्म.
मोठी केली, आजीचं ऐकलं बी बाळाने, ऐकलं बी.
हम्म.
परत पाकणीला एक मनुष्य आहे बघ. आता एवढी जमीन 5 एकर, ही आंबो, ही झाडं मोठं दिसायला. आता पोरी शाळेत असते त्या.
दोन मुलं होती.
हम्म.
तर ती दोन्ही मुलं आजीची वडील म्हणजे माझे वडील आहेत ते ऍक्सिडेंट मध्ये वारले.
हम्म.
आणि लहान जो मुलगा होता तो लहानपणीच वारला होता. आजीला दोन दुसऱ्या मुली आहेत त्या, त्या पण म्हणजे एक अक्कलकोटला आत्या असते आणि एक गावात
हम्म.
भेंडला.
भेंडला दिलेली आहे.
ते माझ्याजवळ हा,
म्हणजे तुझ्या आत्या दोन.
हा, दोन असं आहे.
दोन आहेत.
हम्म.
तर मग आम्हाला आजीनं लहानपणापासून खूप शिकवलं. म्हणजे लहानपणी तिसरीपर्यंत होतो तोपर्यंत, पहिलीपर्यंत होतो तेव्हा मी आई वडिलांकडे होतो, म्हणजे आईच्या गावी.
माझ्याकडे.
मला आजीनं, मग मी आजीकडे आलो लहानपणापासून. आजीनं परत मला आश्रमशाळेमध्ये टाकलं. आजीनं आजोबांनी खूप मला सांभाळलं. म्हणजे आजोबा पण आमचे अपंग होत, म्हणजे थोडंसं पडले होते.
बरं वाटलं.
तर आजोबाची पण मी खूप सेवा करायचो.
हम्म.
कोणती कोणती करायचो, काय करायचो?
आता काय सांगू रडू रे बालू मला.
हम्म.
कशा वाले की आजोबाची मला झाली नसते.
म्हणजे त्यावेळेस मित्रांनो मोबाईल काय केलं एवढंच विचारतो यार, तुम्हाला लहानाचं मोठं केलं.
अरे त्यांना कळणारच आहे. धारा कशा पाडल्या आईनं, आईनं आपल्याला कष्ट कसं लावले, आपल्याला आईनं दुःख कसं दिले, तिला किती हातात पडलाचं ते कळणार नाही. नवरा कावा बी मुलतो, माणसं कावा बी जुळतो, आई बाप जोड. माझी आई शंभर भा पा मी आईचा शिका चांगला होता, तो पणच हात धुवायला आली, बेसनच लाडू येणी घालायला पावडर लावायला बाया द्या. चंद्रभागा तुझं नाव माझं नाव सुंदर ठेवलं, माझा आनंद झालाय मला.
तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही सांगतो की बाबा आम्ही आजीला सांभाळतोय. तुम्हाला वाटत असेल की व्हिडिओसाठी करतो की म्हणजे असं कुणाचीच रॉंग कमेंट नाही, फक्त एखादी कुणाची तरी येते, बट एक संदेश असतो आमचा की बाबा तुम्ही सुद्धा तुमच्या आईवडिलांना सांभाळून बघा, जपून बघा, डेअरिंग
पैसे देऊन बघावं.
लय राहिले तर 500-500 रुपये द्यावं.
आणि कधीतरी त्यांना पण पैसे द्या, 500 रुपये द्या, 1000 रुपये द्या, मंथ एंडला कधीतरी देऊन बघा.
हा ऊस असते आई बाप.
या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच घ्या, आम्हाला कमेंट नका करू, लाईक नका करू, बट तुम्ही आईला एकदा जाऊन 1000 रुपये द्या सॅलरी झाल्या झाल्या. तिचा जो अभिमान आहे, काही नाही, आईवडिलांची एकच अपेक्षा असते, माझा मुलगा स्वतःच्या पायावर उभा राहावं, स्वतःचं घर व्हावं, स्वतःची गाडी व्हावी आणि त्यानं व्यवस्थित सुखी संसार करावा. त्या आईबापांची अपेक्षा नसते मित्रांनो की तुम्ही त्यांना सेपरेट गाडी द्यावी, फिरावं, हे करावं, फक्त तुम्ही सुखी राहावं ही इच्छा असते. तर आम्हाला तो संदेश की बाबा लोकांमध्ये त्या आजीचं प्रेम नाही राहिलं तर ते प्रेम आणखीन जागृत राहणं गरजेचं आहे.
हो, हो.
जमा आता पुतळा करा पुतळा करा म्हणते ती.
हं.
पुतळा ह्यांना त्या काचाच्या ह्याच्यात ठेवायची भाऊ भाऊ म्हणली. मग पुतळा केला उपयोग आहे. पुतळ्यासारखं झालं तुम्हाला रोज पुतळा बघायला मिळतो आजीचा.
हो, बरोबर.
हाय का नाही खरं? की पुतळा किती दिवसाचा असतो ह्याच्यातला? ही पुतळा वर गेला तुम्हाला बघण्यासाठी.
खऱ्या अर्थानं तुम्ही आजीची जी सेवा घडवली आणि सोशल मीडियावर खूप कमी लोक आहेत की असं करू शकतात.
आणि असं नाही की फक्त ते व्हिडिओसाठी आम्ही करतो, तर मी अगोदरपासून पण जपत होतो, आधी पण जपतो.
लय जपत होता ह्याच्या पाय बी नाही, लय जपत होता.
आणि जेव्हा पण मी गावाला जायचो, आज यशस्वी होण्यापाठीमागे एकच कारण आहे की बाबा अगोदर जेव्हा मी गावाला जायचो तेव्हा म्हणजे पुण्यात होतो आजी गावाला, तर 1000-2000 रुपये देऊन यायचो मी.
पुरून ठेवायची मी त्याची वाट.
आणि काही दिवसापूर्वी मी व्हिडिओ टाकत नव्हतो किंवा इकडे ठेवत नव्हतो, काही परिस्थिती होती त्याच्यामुळे मी नव्हतो ठेवत, बट आता आहे चांगली परिस्थिती म्हणून आणखीन खूप. आणि तेव्हा आजीला मे बी गरज पण नव्हती की बाबा आजी एवढी पळायची गावातनं की आजीला एक मिनिट घरात बसू शकत नव्हती. तन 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 सगळ्या गावभर फिरून ह्याच्या घरी जा त्याच्या घरी जा, रोज चालू असतं आजी.
खंडीभर शेरड्या होत्या, शाळ्या होत्या.
बरं.
म्हणजे मित्रांनो खूप वाईट वाटलं माहिती आहे का, आज सांगायची गरज नव्हती, परंतु आमच्या सख्या आत्याच्या मुलानंच एका कमेंट केली वैभव खऱ्यांना त्या इंस्टाला, हा की बाबा की आजपर्यंत आजी कुठे गेली होती तुझी, हा आता आता आजीची तू सेवा करायला लागला.
हा खराडी खराडी आजीला
मित्रांनो तू तुझी आजी असेल तर तू सांभाळून बघ किंवा आई वडिलाला सांभाळून बघ, तू त्यावेळेस तुला कळलं का? कारण की मी जे करतोय हे मला माहित आहे आणि मी फक्त आजीसाठी नाही, मी जे आजोबाची सेवा केली हे तू पण बघितलंय, आमच्या अख्ख्या गावानेही बघितलंय. मला काय स्टेजवर दाखवायचं नाही की अशी पण ही संघर्ष असतात
म्हणून
हो, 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 करतात
जवळच्या व्यक्तीनं, म्हणजे
करून
लोक, ट्रोल करतात.
आजीनं त्याच्यासाठी खूप काही केलं किंवा आम्ही पण केलं, बट त्याच व्यक्ती जेव्हा बोलतात जास्त दुःख होतं, लोक बोललं तर काय वाटत नाही.
अरे केले बिन मनाचं नाही. अरे असं काचा असा डबा पाणी सुद्धा व्हायली, घर बांधून दिली न,
बरोबर.
अशा गोष्टी असतात. हे ज्यावेळेस आयुष्यामध्ये येतं त्यावेळेस तुम्ही खचून जाऊ नका, तुम्ही तुमच्या यशासाठी, तुम्ही तुमच्या ध्येयासाठी धडपडा.
गव्हाची छिंडी पिशवी लुकरं जाऊ दे.
या व्हिडिओमधून आम्ही एक सांगतो की ऑनलाईन मध्ये कुणी म्हणजे असं काय इन्व्हेस्ट करत असाल तुम्ही तर करत जाऊ नका किंवा कुठल्या फ्रॉडमध्ये अडकू नका मुलांनो.
बरोबर.
ऑनलाईन मार्केटिंग बिर्केटिंग म्हणजे एक छोटंसं आम्ही एक संदेश देत असतो नेहमी कुठल्या पण
चांगलं धंदे झोपला लागावं.
बरोबर, बरोबर.
व्हिडिओमधून, ते एक करा. फक्त कष्टाकडे जी थोडं डीपमध्ये विचार करून कष्ट करा, म्हणजे किंवा काम करा कोणतं पण, नेटवर्क मार्केटिंग, चेन मार्केटिंग असलं सोडून द्या.
बरोबर.
एक असं सांगावंसं वाटतं छोटंसं एक्स्ट्रा बाबा व्हिडिओच्या पण पेक्षा.
बरोबर. बरोबर.
का नाही आजी?
सो आजी फेमस झाल्यानंतर त्यांच्या काही सक्सेस स्टोरीज असतील की तुम्ही एक डीमार्टवाली एक स्टोरी
हां.
हम्म.
टाकली आहे ह्याच्यावरती आणि कुठेही तुमचं असं नाही का नॅचरल आहे, जे आजी बोलतात तेच टाकताय तुम्ही.
हम्म. हा, तेच कॅप्चर.
सो तुम्ही सांगा एखादी स्टोरी अशी.
की मित्रांनो, अशी म्हणजे खूप साऱ्या गोष्टी आहेत की जिथं जाईल तिथं लोक ओळखतात आणि आजीच्या गळ्यामध्ये पडतात की.
अगं पोलीस सुद्धा रस पाजायला लागले या आजी बसा, नको नको, हो पैसे धर बाळा, नको, चांगल्या हॉटेलामध्ये खावा, नको नको.
आणि
टोल नाका बी वाजवलं नाही पोलिसांनी बी, म्हणजे आजी बसा दमा दमा, तुम्हाला नारळाचं पाणी देतो.
मित्रांनो, आम्ही बघतो की अख्ख्या म्हणजे आजी एवढी फेमस झाली की टोल नाक्यावरची माणसं व्हिडिओ बघत असतात, आजी तर टोल नाका घेत नाही.
झालं. हा.
हं, हं.
म्हणजे आणि ट्रॅफिक पोलीस म्हणजे आमची गाडी तर क्लिअरच असते, पण गाडी सुद्धा अडवत नाहीत.
सुंदर आजी नाव आहे गाडीवर काढ काढ गाडी.
म्हणजे खूप अभिमान वाटतो किंवा जिथं जाईल तिथं म्हणतात सगळेजण आजीचे व्हिडिओ बघतो, खूप छान वाटतं, मी आमच्या आई वडिलांना सांभाळतो.
सुंदर.
म्हणजे एक असा संदेश आहे आमचा.
नाही येऊ का?
पण हे काहीच नाही, हे फक्त आजीसाठी करतोय. मला एकच सांगतोय यातून सगळ्यामधून की आम्ही समाजासाठी खूप करणार आणि एकच शब्द आहे माझा की आजीला सिंधुताई सपकाळ एवढं मोठं करणार भास.
जग.
वाह!
त्याच्यानंतर मला मरण जरी आलं ना तरी मला काही काही फरक पडत नाही. म्हणजे मी एवढंच माझं स्वप्न आहे छोटंसं, बाकी काही सुद्धा स्वप्न नाही, की आजीला संपूर्ण देशानं ओळखावं आणि समाजसेवेच्या माध्यमातून. असं नाही की काहीतरी आम्हीच फक्त दोघांचं करतोय, करेल ते वेळ आले की ते पण प्रेझेंट येईल, समाजासमोर येईल, सगळ्यांना दिसेल.
नाही नाही, येतंय, जवळ आले येतंय ते.
आता एक आउट ऑफ the box प्रश्न विचारेन की आजीचा दिनक्रम कसा असतो, की किती वाजता उठतात आणि मग काय काय घरात काम करतात?
आजी सकाळी 6ला उठते, चहा वगैरे 7ला वगैरे चहा, 6:30 7ला, परत 9-10 वाजता नाश्ता, मग नाश्ता झाला की जेवण करते.
हं, हं. हं. बरं. हं, हं.
मग मग काय तिचा मोबाईल बिबाईल बघत बसते आजी.
हं, हं.
मोबाईल आजी आमचे निमे व्हिडिओ तर आजीच बघते ना, आजीच सगळं संपवते.
<laughs>
रोज ते आमचेच व्हिडिओ बघत बसते की मी असं गेली, असं बोलली, तसं बोलली, असं नव्हतं बोलायला पाहिजे, असं करायला पाहिजे होतं. म्हणजे आजीचं चालू असतं. म्हणजे आमचेच युट्यूब चॅनल ओपन करते ना, आमचंच बघत बसते. आणि आजीला आयफोन पण वापरायला यायला लागलाय आता.
वाह!
म्हणजे आजी स्वतःच फोन उचलते, फोन लावून देते.
कोणाचे बी उचलला लागले.
होय
आधी मी विचारत होते कोण आहे,
होय.
हं, हं, हं.
काय नाव आहे, कोणचं गाव आहे, मग ते आपल्याला समजत.
हम्म हम्म.
हं.
हां, लांब लांब फोन यायला लागला.
कसं काय येते फोन?
आपण गेलो की लांब गेलो.
लांब कसं वाटतंय आजी तुम्हाला?
ओके ओके वाटतं.
ओके, ओके वाटतंय. <laughs> भारी वाटत नाही का?
भारीच आहे ग, पण ओके लय वाटतं.
ओके लय वाटतंय.
हम्म.
वाटलं होतं का असं काहीतरी लाईफ चेंज होईल?
हं? अगं वाटतं, कसं वाटतंय सगळं.
एवढं कष्ट केलं, कष्टाची चीज
पाणी
हं, कष्ट लय केलं ग.
होईल.
पाणी.
हां, कष्ट लय केलं, लय कष्टाने तेच फळ आहे, मला फळ आले.
हं. हं.
हां.
मित्रांनो, मी एकच जाणीव ठेवली की आजी लोकांच्या रानात जाऊन खुरपायला जाऊन बोरं इचून मला पैसे द्यायची आणि ते वाईट वाटायचं मला की खूप. तर त्याची चीज मला कुठेतरी करायची होती. मी तर अगोदरपासून सांभाळणारच होतो किंवा हे व्हिडिओ एक हे झालं की बा प्लॅटफॉर्म भेटला देवान दिला स्वामींनी, त्याच्यामुळं आम्ही खूप झालो, लोकांपर्यंत पोहोचलो ॲटलिस्ट.
बरोबर. हं.
त्याच्यामुळे लोक पण स्वतः काहीतरी आदर्श घेतले आणि छान वाटतं आम्हाला की म्हणजे लोक पण आमच्यातून काहीतरी शिकतात असं आहे.
घेतलंय, घेतलं, लय घेतलं.
खूप भारी. आज खरंच खूप मस्त वाटतं मला.
राब राब राबले शेतात, मार मार मारले नवऱ्यानं, पावसानं पाडलं नवऱ्यानं मारलं, तरी कोण घालणार इकडे इकडे सोडायचं, माहेरात चांगलं हसत जायचं ना.
हं.
कवा येऊ हो पाटील, तुला राहू वाटेल तेवढं राहा.
हं.
आजी थोडी थोडी भांडणं झाल्यावर बायकांनी घर सोडून जावं का?
ए जाऊनी लागतो ती मूर्ख मूर्ख असते त्या बायका, आधी डोक्यावर घेतल्यावर कोणाची जड जत्रा झाली.
हं. हं.
ते कुठल्या कार्यक्रमाला गेल्यावर वगैरे कुणी साडी नाही केली म्हणून काय अपेक्षा ठेवावी का?
ए आपण कवाच नाही बाबा, लग्न येऊ असलं तर मला चोळी नको, साड्या नको, कोणाला घ्यायची नाही करूनच.
त्याची चर्चा करावी का की बाबा चांगली साडी दिली नाही, हेच नाही, चोळीच घातली नाही, प्लीज
ए कवाच करू नये. मी कुणाचीच केली नाही, जनाबाताची केली नाही बाळू, नाही नाही कुणाची केली नाही, म्हणून तर भीते
तू कधी केली का अशी अपेक्षा? तर मित्रांनो ही आमची आजी आहे की बाबा आयुष्यामध्ये तिनं कधी अपेक्षा ठेवली नाही की मी ह्या पाहुण्याकडे गेली आणि तिनं मला साडी घ्यावी, लुगडं घ्यावं.
करायला बी देऊ नको म्हणते. नाही कवाच नाही.
या व्हिडिओमधून आम्ही एक सांगतो खरं समाजाला की ज्या स्त्री आहेत ना त्या तुमच्या घरात जर तुमच्या मुलाजवळ म्हणजे मुलं बघत असतील तर त्या मुलांना सांगतो किंवा त्या वडीलधाऱ्या व्यक्तींना सांगतो, जर असं कोण बघत असेल, जर असं कोण बघत असेल तर किंवा तुमच्या घरातल्या आई, बहीण, काकू कोण म्हणत असतील की बाबा मला साडी घातली नाही, त्यांना सांगा माझे हात कणखर आहेत, मी
बरं.
हं.
तुला करू शकतो साडी लुगडं काय पाहिजे ते सांग, 5000ची देतो, पण ही अशा अपेक्षा ठेवू नको. मी ह्या लग्नात गेली 500 घातली, 200 घातली, कशाला माप काढताय?
बरोबर.
अरे म्हणून ते आता माप.
हं.
तुम्ही कसं सुखी राहाल हे बघा का नाही आजी?
आजी बसा. हं.
अरे ते कसं असणार कोटी 2 कोटी असू दे, त्यांना आशाच असते रे.
हं. आजी, नातू लोकांसाठी काय संदेश द्याल तुम्ही? आता तसं बघितलं तर नातू असावं तर बालाजी सारखंच म्हणावं लागेल, पण तरी पण तुम्ही बाकीचे जे नातू लोक बघताय तुम्हाला.
ना तू सगळे बघा ते बघते त्यांना बी काय बी देते बघ आता तू दमका.
हां. हं.
माझी
नाही बाकीच्या पोरांना काय सांगशील?
काय सांगाल तुम्ही?
बाकीच्या पोरांना होई
जे नातू आहेत तुमच्या बालाजी सारखे खूप सारे नातू असतील.
अगदम त्यांना काय सांगते मी, तू आहे तुम्ही शाळा शिका, जॉबला लागा, सिगरेट ओढू नका, बिडी ओढू नका,
हं, हं, हं. हं.
हम्म.
गांजा ओढू नका, आईबापाच्या डोळ्यातनं धारा येते त्या, लोकाच्या पुरी किती बी देखणे असल्या तर ढळमळू नका, पापणीनं बघू नका, खाली बघा,
हो.
हम्म.
किती गोऱ्या असते त्या,
हं.
हम्म.
पण मन ढळबळून द्यायचं नाही. अशा बाजूला डबं खायचं दोघांनी, पण मन ढळबळून द्यायचं नाही.
हम्म. हम्म.
हां, म्हणून ही तोड आपण पुचलो एवढं लक्ष राख.
बरोबर.
हां, उद्या लगीन कर, चालत लगीन करते,
हम्म.
हं.
हां, पण अजून आपलं हाय कारण जरा.
हम्म.
हं.
हं.
खूप मस्त, खूप मस्त वाटायला लागले तुमच्याशी बोलताना.
तर मित्रांनो आजीचा नेहमी संदेश असतो की बाबा असं काही करू नका किंवा चांगल्या पद्धतीने आपण कसं यशस्वी होईल हे पाहणं गरजेचं आहे सगळ्या मुलांनी आजकालच्या.
हां, हे पाहायचं मोहर पाहून कसा टाकायचा आणि कसा घ्यायचं
की सगळ्या त्या दिदींना, त्या बहिणींना माझ्या, त्यांना पण माझा संदेश हाच आहे की एक स्वतःच्या मनाला विचारा किंवा आईवडिलांना जर कळलं किंवा दुसऱ्या व्यक्तीने येऊन सांगितलं तुमची मुलगी 2-3 बॉयफ्रेंड किंवा XYZ असं मी म्हणत नाही, ज्या असतील त्यांच्यासाठी की असं झालंय किंवा बाबा ती ह्याच्यासोबत ती त्याच्यासोबत, असं जर समजलं तर किती वाईट वाटेल त्यांना.
ही लय अवघड, लय बेकार. आईला
तर ती एक जाणीव कुठंतरी ठेवा आणि आपण शिक्षणासाठी आलोय किंवा कशासाठी आलोय, आपण आपल्या रस्त्यानं कसं यशस्वी होईल, आपण आपल्या जॉबकडे करिअरकडे कसं लक्ष देईल आणि त्याच्याकडे जास्त कॉन्सन्ट्रेट केलं तर खूप छान वाटत.
ती बघितलं तर पेन बी द्यायचा तिला, आपला डबा बी द्यायचा, तिचा बी आपण खायचा, पण मन डगमगून द्यायचं जाग्याला नाही, नाही तर उडून जातो. वर उडतं लोक,
बरोबर, बरोबर.
होय,
लय उडतं लोक.
हं.
पाक
काय तसा टेन्शन घेण्याचं काम नाही.
टेन्शन घेतलं उडून जातं.
होय.
हं.
टेन्शन घ्यायचं नाही कोणाचं.
हं.
आणि कोणाचं आपण म्हणा आपलं भगवंता सगळ्याला गोड बोलून करायचं, सगळ्याला माया करायची, मिळवायचं काय नाही.
मित्रांनो, आयुष्यामध्ये खूप इन्सिडेंट, अपघात घडत असतात किंवा काही आयुष्याच्या वाटेवरती खूप खचखोळगे पडतात किंवा असा टर्निंग पॉईंट येतो की तुम्हाला खचून जायला लागतं किंवा त्रास होतो.
हं.
पण ह्या सगळ्या गोष्टीला न जुमानता, म्हणजे फॉर एक्झाम्पल तुमचा खूप मोठा बिझनेस आहे, तिथून कोणतरी सोडून गेलं, काहीतरी झालं, म्हणून न खचता परत एकदा नव्या जोमानं कसं उभं राहता येईल, किंवा तुमचा जॉब गेला, तिथं काहीतरी प्रॉब्लेम झाला, चुकून तुमचा ऍक्सिडेंट झाला, काही म्हणजे आपला माझा ऍक्सिडेंट झाला तर आपलं खूप आपण बॅकफुटला येतो.
आय हां,
तर असं न येता तर आपण पुढे यशस्वी कसं होईल याकडे लक्ष द्या.
हं.
सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्ही कुठेही असाल, कुठल्याही देशातून बघत असाल तर सगळ्यात महत्वाचं इन्शुरन्स काढून ठेवा, कुठल्याही कंपनीचा काढा.
हं.
एक छोटासा संदेश सांगत असतो मी फ्री ऑफ कॉस्ट, म्हणजे की का तर मी ऑफिस जिथं जॉबला आहे ती मला माहीत आहे, मी बँकेत जॉबला आहे, तर त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी मला माहीत आहेत की बाबा आपले आई वडील आजारी पडले, काय झालं, कधी काय गोष्टी घडतील सांगता येत नाही.
हो.
10-12 हजार वर्षाला भरायला आपल्याला काय प्रॉब्लेम नाही, चहा पिलो म्हणून सोडून द्या, तुम्ही काय माझ्याकडे नका काढू, पण कुणाकडेही काढा, जवळच्या एजंटकडे काढा, पण इन्शुरन्स काढा 5-10 लाख रुपयाचं.
हं.
का उद्या 4-5 लाख रुपये गाडी गेलं तर अक्षरशः खूप खचून जातात माणसं, म्हणजे बॅकफुटला येतात.
बरोबर. होय. बरोबर.
ह्याच्याकडे व्याजानं काढ त्याला दे, त्याच्याकडे व्याजानं काढ त्याला दे, असली कामं करू नका मुलांनो. काही मुलं करतात की ह्याच्याकडे घे पैसे त्याच्याकडे दे, असा पण आम्ही एक संदेश देतो की बाबा असे काही करू नका, चांगलं यशस्वी व्हा, चांगलं आणि खरंच प्रयत्न केला, प्रामाणिक राहिलात आणि कंटिन्यू स्ट्रगल केलं तर 100% यशापासून कोणी अडवू शकत नाही.
बरोबर.
आईवडिलांची सेवा केली तर एवढंच आम्ही सांगेल याच्यातून.
बालाजी आणि आजी खूप छान संदेश देत आहेत. इन्शुरन्स काढा.
हे बघ, आज तोरी खांद्यावरी, माई बाप पायी पायी, बाळा सागर माझ्या बाळा काशीमध्ये आजी देव नाही.
हं.
आजी घरी ठेवल्यावर तुम्हाला देव कसा बोल, आजीच्या पाया पाडा.
बरोबर. बरोबर.
हं, आपण
सो हा संदेश तर मी माझ्या मुलालाच देईल पहिल्यांदा.
हा तुमच्याच की सगळं.
<chuckles> पहिल्यांदाच देईल माझ्या मुलाला पण माझ्या सासूबाईंना खूप प्रचंड सांभाळलंय.
हा हा, तुमच्याच मुलाला सांग. हा हा, ती पहिली माणसं गेली नाही काय पोरे
हं. हं. खूप छान संदेश देत आहेत.
तर मित्रांनो, thank you so much ताई, तुम्ही आमचा या ठिकाणी महाराष्ट्र लेडीज असोसिएशनच्या वतीनं आमच्या दोघांचा इंटरव्ह्यू अरेंज केला आणि खऱ्या अर्थानं खूप छान वाटलं यांना भेटून.
कष्टात न
म्हणजे त्यांचं ऍक्च्युली नुसता इंटरव्ह्यू अरेंज केला नाही तर इथली जेवढी टीम आहे ना त्यांचं सगळ्यांचं प्रेम आहे आजीवरती, म्हणजे ते छान वाटलं.
हो.
असं नाही की उगाच घ्यायचं आहे, इन्फ्लुएन्स वाढवायचे.
हं.
आणि आमचं त्यांच्यावरती त्यांना आम्ही सांगतो की सुंदराजी युट्यूब चॅनल तर्फे पण सुंदराजी युट्यूब सुंदराजी यूट्यूब चॅनल तर्फे आणि आमच्या ह्याच्यातर्फे सांगेल सगळ्यांना की यांचे पण खूप सारे सबस्क्रायबर फॉलोअर्स होतील.
चुलीवरलं म्हणलं कसं गोड लागतं, भाकरी कशा लागते त्या खरडलेलं कष्ट कसं. मी तुझं ऐकलं नाही, सॉरी.
का होतील? कारण की त्यांना पण समाजासाठी करायचं आहे.
बरोबर.
लोकांपर्यंत सामाजिक भावना, समाजामधील यशस्वी लोक लोकांपर्यंत कशी पोहोचतील त्यासाठी ते कार्यरत करणारी ही टीम आहे. खऱ्या अर्थानं अशा लोकांना आपले सपोर्ट करणं खरंच गरजेचं आहे आणि खरंच आमचा सपोर्ट तुम्हाला कायम राहील. असंच Maharashtra ladies association खूप पुढे जाईल.
Thank you.
सुंदराजी युट्यूब चॅनल त्यांना नेहमी सपोर्ट करत राहील. आणि तुम्ही आम्हाला इथं बोलवलात, आमचा पाहुणचार केला, तुम्ही प्रेम दिलात आमच्यावरती, म्हणजे सगळ्यांना छान वाटलं तुम्हाला की बाबा आजी आली, म्हणजे एक्सायटेड झालात तुम्ही. खरंच खूप छान वाटलं. त्याच्यापेक्षा म्हणजे इंटरव्ह्यू हा सेकंड पार्ट झाला, पण
आनंद वाटला, आनंद झाला
सो मला असं वाटतं की होस्ट ते झालेत आणि मी <laughs> झाले.
तुमच्या
तर खूप छान बोलताय तुम्ही दोघंही खूप.
म्हणजे खूप छान वाटलं. Thank you so much.
आजी आजी आणि बालाजी, तुम्ही इथं आलात आणि MLA साठी इंटरव्ह्यू दिला, त्यासाठी मनापासून धन्यवाद.
असंच प्रेम राहू द्या तुमच्या सगळ्यांचं.
Thank you.
Thank you so much. Thank you.
3 महिन्यानं जलमलेलं बाळ आहे.